दिवाळीच्या नंतर जे काही करायचे तुम्ही कराल आणि आम्ही तुम्हाला आमचे जे कागदपत्रे आहेत पुराव्यासह तुम्हाला देऊ. पण त्यांनी माझे काही ऐकले नाही आणि दोन एकर शेतीमध्ये सरळ त्यांनी जेसीबी घुसवली.
आता तुम्हाला काय वाटतं, किती नुकसान झालं असेल तुम्हाला? नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे आणि आपण आहोत सालेकसा तालुक्याच्या कटोती टोला तेलीटोला या ठिकाणी. या ठिकाणी आपण माझ्या मागे बघू शकता की आता रोवणी झालेली होती आणि ह्या रोवणीमध्ये कोणता तरी यंत्र गेला असावा ज्याने पिकाचा नुकसान केलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की पूर्णपणे हे जे जमीन आहे हे शेत जमीन आठ ते साडे एकर साडेआठ एकर शेत जमीन आहे. त्यातून सरळ सरळ अर्धा किलोमीटर रस्ता एवढा दूर पर्यंतची शेत जमिनीच्या धान पीक नष्ट करण्यात आलेलं आहे. तर ह्यामागे तहसीलदार सालेकसा यांनी का अशी कारवाई केली ते जाणून घेऊया ह्या शेत जमिनीच्या मालकाशी. प्रमाणे मी आपल्याला माहिती दिलो त्याप्रमाणे मागे जे शेत जमीन आहे त्यांचे मालक आपल्या सोबत आहेत. अ, काय म्हणाल, किती मालक आहेत त्या शेत जमिनीचे आणि सामलाटमध्ये किती लोकांचे नाव आहे, किती एकर जमीन आहे आणि कुणी पानदान पाहिजे म्हणून तहसीलदार यांच्याकडे मागणी केलेली होती आणि तहसीलदार यांनी काय कारवाई केलेली आहे जो धान पिकाचे नुकसान झालेलं आहे.
तर माझी शेती साडेआठ एकर आहे.
नाव सांगा अगोदर.
माझे पूर्ण नाव निशा नाजुकराव टेंबरे, राहणार तेलीटोला, शेती कळोती टोला या क्षेत्रामध्ये आहे. आमची शेती आमच्या शेतीचे जे आमचे बाजूचे कास्तकार आहेत त्यांना पांदन रस्ता हवी होती म्हणून त्यांनी तहसीलदाराकडे अपीली केली, हे आम्हाला माहित नव्हतं. आणि तहसीलदार साहेबांनी सुद्धा आमच्या शेतात येऊन जेसीबी लावलं आणि पूर्ण शेतीला म्हणजे धान लावलेले जे पीक होतं त्यातला पूर्ण दोन एकर शेतीमधून त्यांनी उद्ध्वस्त केलं,
म्हणजे साडेआठ एकर जमिनीतील दोन एकर भागामधून जेसीबी नेऊन धान पिकाचा नुकसान केलेलं आहे.
नुकसान केलं.
तर जेव्हा त्यांनी रोवणी केली तेव्हा त्यांनी ट्रॅक्टर वगैरे कुठून घेऊन गेले?
जर जेव्हा त्यांनी शेती केली त्यावेळेस त्यांनी ते रोड रोड टच जमीन आहे ना, तर आपल्या हद्दीतूनच हा ट्रॅक्टर नेलं आणि आजपर्यंत तिथूनच नेत होते.
म्हणजे त्यांना जाण्याकरिता काही अडचण नाहीये.
अडचण नाहीये, अडचण नाही आहे कारण की त्यांना हा आमच्या दोन हजार पंधरा पासून शेतीसाठी त्यांनी पांदन रस्त्यासाठी तेव्हा त्यांनी तक्रार केली, त्यावेळेस पासून ते आमचे शी दुश्मनी करत आहेत.
तर म्हणजे त्यांनी जेव्हा आपली शेती लागवड केली तेव्हा त्यांनी आपल्या शेतातूनच नेला.
हो, आपल्या शेतातूनच नेलं.
मग आता रोवणी झाल्यानंतर हे नुकसान करण्याची काही गरज होती का?
हे नुकसान करण्याची काही गरजच नव्हती. आणि मी त्या तहसीलदार साहेबांना विनवणी सुद्धा केली सर, की म्हटलं सर आता आम्ही परा लावलेला आहे, तर परा दिवाळीच्या नंतर जे काही करायचे तुम्ही कराल आणि आम्ही तुम्हाला आमचे जे कागदपत्रे आहेत पुराव्यासह तुम्हाला देऊ. पण त्यांनी माझे काही ऐकले नाही आणि दोन एकर शेतीमध्ये सरळ त्यांनी जेसीबी घुसवली.
आता तुम्हाला काय वाटतं, किती नुकसान झालं असेल तुम्हाला?
आमच्या तर नुकसान सर करीब करीब म्हणजे सत्तर ऐंशी हजारचाच नुकसान झाला ना सर, कारण की आम्हाला तिथे कमसे कम पचपन साठ टक म्हणजे बोरे धान होत होते तिथे, त्यांनी पूर्णच उद्ध्वस्त केले.
अ- अजून काय काय नुकसान झाले आहे?
पाईपलाईन तोडलं, बोरचे वायर तोडलं, बोरचे पाईप पूर्ण फेकले इकडे तिकडे. आम्ही शेत, मी घरी गेली तेव्हा त्यांना म्हटलं की मी पुरावे घेऊन येत आहे सर, तुम्ही थांबा, पण ते माझे काही ऐकले नाही. मी सरळ पोलीस स्टेशनला गेली, पोलीस स्टेशनला लेखी तक्रार दिली आणि त्यांनी ऍक्शन घेऊ असं म्हटलं.
तर अशामध्ये पोलीस कारवाई मध्ये काही झालं का? पोलिसांनी काही कारवाई केली?
आतापर्यंत पोलीस वगैरे काही आले नाही आहेत सर.
तर ही जी जमीन आहे, आता समोर सुद्धा हे पडीत जमीन दिसत आहे, कुणाची मालकीची आहे?
हे आमच्या स्वतःची मालकीची जमीन आहे आणि ह्या जमिनीचा सातबारा आहे, आमच्याजवळ क प्रत आहे आणि जिल्हाधिकारी यांचा आदेश सुद्धा आहे.
तर त्यांच्या अगोदर या ठिकाणून येणं जाणं होता?
नाही.
मग अशामध्ये आताच हे सर्व करण्याची काही गरज होती काय?
कारण की सर त्यांनी दोन हजार अकरा बाराला इथून त्यांनी जबरदस्ती रस्ता टाकलेला होता.
जमीन ठेवले कोणत्या कारणामुळे जमीन पडीत ठेवण्यात आलेली आहे?
सर हे इथे पाणी पुर पाणी पुरवठा होत नाही. आम्ही जेव्हा टेकर भाग आहे आणि याला आता आपण खोदकाम करू म्हटलं, पण आता आमच्या मुलांचे शिक्षण आहे म्हणून आम्ही जास्त करून आता शिक्षणावर भर दिला.
म्हणजे टेकर भाग आहे, तर हे जे सर्व प्रकरण झाले त्या अगोदर तहसीलदार यांनी आपल्याला नोटीस वगैरे काही माहिती दिली की अशी अशी बाई मागणी झालेली आहे, अशी तक्रार झालेली आहे, तर आपल्या शेतात अशी कारवाई करण्यात येत आहे?
नाही सर, आम्हाला तहसीलदार साहेबांना नोटीस सुद्धा नाही दिलं, आम्हाला विचारलं सुद्धा नाही. आणि मी साहजिकच काल रविवार आहे म्हणून शेताकडे आली तेव्हा मला मला इथे हे एवढे सारे लोक दिसले. मी लोकांना बघितली, मी म्हटलं कशासाठी आले हो, तर त्यांनी ते झाडं लावले सर, पूर्ण झाडं आणले आहे ते ग्रामपंचायत मधून हे झाडं आणले, हे इथे झाडे आणले आणि म्हणे की तुझ्या शेत नाही आहे हा, आम्ही लावतो म्हणे इथे.
कुठे?
तर ग्रामपंचायत कळोती टोल्याची ते सरपंच मॅडम होत्या, त्या पण माझ्याशी बोलल्या नाही.
म्हणजे तुमची ग्रामपंचायत कोणती आहे आणि त्यांची?
कळोती टोला, त्यांची पण कळोती टोला, शेती कळोती टोला क्षेत्रातच येत आहे.
अच्छा अच्छा.
आणि इथे ते बडोलेजी पण म्हणाले चुप राहा, तुम्हाला काही बोलण्याचा अधिकार नाही आहे. तर मी म्हटली की शेती माझी आहे, बोलण्याचा अधिकार आहे आणि मी आपल्या शेतामध्येच उभी आहे, अशी मी त्यांना बोलली. बाकीशी मी जास्त काही बोलली नाही आणि मी सरळ आपल्या पावलाने मी घरी निघून गेली.
निश्चितच आपण आपल्याला ड्रोन व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी जेसीबी चालवण्यात आलेले शेत जमीन दाखवत आहोत. या ठिकाणी संपूर्णतः साडेआठ एकर शेत जमीन यांची आहे आणि त्या साडेआठ एकर शेत जमिनीतून जवळपास दोन एकर शेत जमीन म्हणजे अर्धा किलोमीटर रस्ता होईल एवढ्या दूरपर्यंत जेसीबी या ठिकाणी चाललेली आहे. कालचा दिवस होता रविवारचा आणि रविवार म्हणजे शासकीय सुट्टीचा दिवस आणि शासकीय सुट्टीच्या दिवशी शासकीय कारवाई करण्यात आलेली आहे शासनाच्या प्रशासनाच्या माध्यमातून.
अ, काय म्हणाल, अ, या ठिकाणी तक्रारदार कोण होते, तक्रारदाराची शेती कुणाकडे आहे, म्हणजे कोणत्या बाजूला आहे तुमच्या शेतीच्या, आणि मग ह्या कारवाईच्या वेळेस कोण कोण आले होते?
आमच्या शेतीच्या बाजूला आहे पांडुरंग पारधी, हरगोविंद पारधी, रूपचंद पारधी, टेक टेकचंद पारधी आणि एकदम शेवटला आहे कुसोबा हनू बडोले. त्याच्या बाजूला आहे अं, रमेश फुंडे, मारुती फुंडे. हे बाजूचे
तर या ठिकाणी म्हणजे किती लोकांनी ते मागणी केलेली होती पांधन रस्त्याची?
चार पाच सहा लोकांनी सर.
सहा लोकांनी मागणी केली होती. काय वाटतं तुम्हाला, मागणीमध्ये न्याय हा एकतर्फी झालेला आहे?
हो सर, मागणीमध्ये न्याय हा एकतर्फी झालेला आहे. वरून लागवड केलेली शेतीमध्ये असं प्रकरण घडलं म्हणजे हे खूपच दृश्य वाईट आहे. असे तहसीलदार साहेबांनी करायला नाही पाहिजे होतं. त्यांनी आधी आम्हाला विचारायला पाहिजे होते. तिथे पटवारी साहेब होते, अं, आपल्या दम दमाहे गणवीर मॅडम होत्या, महसूल विभाग होतं, रेवणी सर होते आणि बाकीचे वे- ग्रामपंचायतचे सदस्य होते, अं, पोलीस पाटील होते आणि इतर सदस्य होते सर. मी त्यांना ओळखत नाही.
ठीक आहे. शासनाच्या व संविधानाच्या नियमानुसार जेव्हा पांधन रस्त्याचे वाद असेल किंवा इतर कोणतेही वाद असेल तर संविधानच्या कलम तीनशे ए अनुसार जेव्हापर्यंत प्रशासन जसं तहसीलदार ह्या वादामध्ये जेव्हापर्यंत ज्यांच्या से-, शेत जमिनीतून जेसीबी टाकणार होते आणि धान पिकाचं नुकसान करणार होते त्या शेत जमीन मालकाला जोपर्यंत नोटीस देत नाही तोपर्यंत ते कारवाई करू शकत नाही. आणि दुसरं असंही आहे की जोपर्यंत कोर्ट निर्णय देत नाही आणि कोर्ट आदेश देत नाही की त्या ठिकाणाहून जेसीबी चालवा किंवा त्या मालमत्तेचं नुकसान करा, ते करता येत नाही. ह्यांच्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून आपल्याला माहिती मिळालेली आहे की ज्यांनी मागणी केली होती पांधन रस्त्याची त्यांच्या शेतीची लागवड झालेली आहे आणि त्यांची शेती सुद्धा रोड लगत आहे. आणि ज्यावेळेस त्यांनी शेती केली त्यावेळेस त्यांनी आपल्या शेतीतूनच ट्रॅक्टर नेला, पण तहसीलदार यांनी रोवणी झाल्यानंतर हे कारवाई केलेली आहे आणि ह्यामुळे मोठा नुकसान या परिवाराचा झालेला आहे.
माझे नाव अरविंद ओमराज पटले. मी राहणार तेलीटोला.
म्हणाल, केव्हा त्यांनी जेव्हा त्यांनी लागवड केली धानाची तेव्हा त्यांनी ट्रॅक्टर कुठून नेला?
इथून ट्रॅक्टर नाही नेला, आमच्या शेतातून ट्रॅक्टर वगैरे नाही नेला, त्यांनी बाजूच्या साईडून नेला आहे ट्रॅक्टर.
तर त्यांना जाण्याकरिता जागा आहे का?
हो, रस्ता आहे त्यांना. ठेवली आम्ही रस्ता ठेवली आहे त्यांच्यासाठी, रस्ता पहिल्या बांधीतून रस्ता ठेवलेली आहे त्यांच्यासाठी.
मग म्हणजे एक बांधी ठेवलेली आहे.
एक बांधी त्यांच्यासाठी सेपरेट ठेवली, रोड टच आहे. तर तिथून आमच्या एक बांधीत आले की नंतर त्यांची ज- जमीन लागून आहे आम्हाला.
अच्छा, एक बांधी सोडली यांची की त्यांची जमीन लागून आहे, अशामध्ये सुद्धा त्यांनी सरळ सरळ साडेआठ एकर शेत जमिनीतून दोन एकर शेत जमिनीचे नुकसान करत जवळपास अर्धा किलोमीटर रस्ता हा त्यांनी जेसीबीच्या माध्यमातून तहसीलदार यांनी त्यांच्याकरिता निर्माण करून दिलेले आहे. तसेच आपल्यासोबत शेत शेजारी सुद्धा आहेत. काय म्हणाल, यांच्या सोबत जो झालेली घटना आहे ते न्याय आहे की अन्याय? त्यांचा पांधन रस्ता होता किंवा नव्हता?
नव्हता सर याच्यात.
नाव सांगा अगोदर.
माझे नाव शैलेश पट्टे. अं, माझ्या शेत बाजूलाच आहे सर. याच्या अं, जो पांदण म्हणत आहे त्याच्या साईडलाच माझा माझा वावर आहे सर. पण असं काही पांदण उंदण काही काही नव्हतं सर ना. त्यांनी ट्रॅक्टर वगैरे आपल्या बाजूनच नेला आहे सर. आणि आपल्या ह्याच्यात पूर्ण अं, लागवड वगैरे सगळं केलं सर. पण आता बिनफालतू त्यांना जेसीबी चालवून सर पूर्ण नाश नाश नुकसान केले सर.
काय वाटते, तहसीलदार यांनी न्याय दिले की अन्याय केले?
अन्याय केलं सर आणि नोटीस पण नाही पाठवला सर यांना. असं नाही करायला पाहिजे होतं सर.
आजपर्यंत बघितलं की पांधन रस्ता हे फक्त येण्या जाण्याकरिता रस्ता असते आणि पांधन रस्ता म्हणजेच कोणती बारमाही पांधन रस्ता असते, कोणती सहामाही पांधन रस्ता असते. त्यामध्ये लागवड करण्याच्या पूर्वी, लागवड केल्याच्या नंतर जाण्या येण्याचे अधिकार असते. मात्र त्या पांधन रस्त्यावर वरून जाण्या येणाऱ्याला संपूर्ण मालकीचे हक्क राहत नाही. मग अशामध्ये तहसीलदार यांनी कसे काय निर्णय देणे दिले हे सुद्धा मोठे प्रश्न निर्माण झाले आहे. आता आपण सालेकसा यांचे काय बोलणे आहे, काय कोर्टाचे निर्णय त्यांना मिळाले ते सर्व आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून. तर चला तहसील कार्यालय.
शासकीय पांदन आहे. यापूर्वी चार पाच वर्षापूर्वी आदेश झाला इथूनही आणि वेगवेगळ्या ठिकाणी ते अपील केले, त्यांचं अपील रद्द झालेलं आहे आणि दिवाणी कोर्टातही ते त्यांचं जे अपील दाखल केले ते परत घेतले. म्हणजे ते वैध आहे, शासकीय पांदन आहे आणि त्यामुळे ते रस्ता आम्ही मोकळा केलेला आहे.
साहेब, त्यांचं असं बोलणं आहे की कोणत्याही प्रकारची नोटीस वगैरे काही माहिती न देता एकाएक शासकीय सुट्टीच्या दिवशी ही कारवाई करण्यात आली.
हा, नोटीस देण्याचं काय गरज नाही, कारण जाणून बुजून त्यांनी चार पाच वर्षापासून आदेश झालेला आहे, लोकांचं अडवणूक करत आहे, त्यामुळे दहा ते पंधरा शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे.
साहेब, संविधानच्या कलम तीनशे ए अनुसार जेव्हापर्यंत न्यायालयाच्या फैसला येत नाही, न्यायाधीश आदेश देत नाही, तोपर्यंत प्रशासकीय अधिकारी कोणताही असो अशा प्रकारे कारवाई करू शकत नाही. काय बोलाल?
त्याच्यावर न्यायालयाचा काय आदेश नाही, आदेश झालेला आहे, ते मोकळं करणं त्याचा भाग होतं. आदेश होऊन चार पाच वर्ष झालेला आहे, न्याय त्याच्यातून मोकळं करणंच होतं, त्या कारणास्तव आम्ही मोकळं केलेलं आहे.
कायदा असाही म्हणतो की जरी ते जागा त्यांची निघाली असती तरी पण त्यांना नोटीस दिल्यानंतरच ते हटवायला पाहिजे होतं. आणि आता म्हणजे धान लागवड झालेली आहे आणि तकरीबन साडेआठ एकर मध्ये दोन एकर धान पिकाचे नुकसान झालेली आहे. काय बोला?
आदेश होऊन चार ते पाच वर्ष झालेला आहे. त्यांना माहीत होतं शासकीय पांदन आहे, त्यांनी लावायला पाहिजे नव्हतं आणि शेतकऱ्यांचं पंधरा शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे माहीत असताना त्यांनी जाणून बुजून शेती केलेली आहे आणि तिथं रोपे लावलेले आहे.
एकंदरीत आपले म्हणणे हे आहे की आपण न्यायालयाचा म्हणजे आदेश आपल्याकडे आलेला आहे त्या प्रकरणात.
आदेश आहेच, म्हणजे ते अपील रद्द झालेलं आहे, म्हणजे आहे आदेशच आहे, तिथं काय अपील रद्द झालेलं आहे आणि ते मागे घेतलेलं आहे दिवाणी कोर्टातून.
हे
म्हणजे ता
ही कारवाई आपण आपल्या लेवलवर घेतलेली आहे की वरिष्ठाच्या आदेशानुसार?
आपल्या लेवलवरच घेतलेलं आहे, कारण ते <laughs> रद्द झालेलं आहे. रद्द झाल्या कारणास्तव आणि तेवढ्या लोकांचं अडचणी ऐकून घेऊन आम्ही मोकळं केलेलं आहे आणि त्यांनी जाणून बुजून लावलेलं आहे लोकांना त्रास द्यायला. शासकीय पांदन आहे ते,
साहेब, दोन्ही बाजूला त्यांचीच जागा आहे आणि मधातून कसे काय ते बांधकाम द्याय
पूर्वीपासूनच आहे, पांदन रस्ता आहे, इकडून तिकडून असते, त्यामुळे मग ते शासकीय पांदन आहे, ते आताच इंग्रज काळापासूनच आहे.
त्यांना रोवणी रोवणी अगोदर सूचना देण्यात देण्यात आल्या नव्हत्या का?
आणि पांदन सोडून ते त्यांना ऑलरेडी माहीत होतं, म्हणजे आपण शासकीय पांदन रस्त्यावर कशाला लावायला पाहिजे, जाणून बुजून केलेलं आहे त्यांनी, त्यामुळे आपण मोकळा केलेला आहे. दरवर्षीचाच प्रकार आहे ते आणि तेवढ्या लोकांचं नुकसान होत आहे, यांच्या त्यांच्या बांध्यावरून लोक जात आहेत विनंत्या करून.
आपण ज्याप्रमाणे आम्हाला सांगितलं की त्या ठिकाणी अ, पांदन रस्ता त्यांची नाही आहे, तरी पण तहसीलदार यांनी काल रविवारी सुट्टीच्या दिवस कारवाई केलेली आहे.
हो.
त्याबद्दल आम्ही तहसीलदार यांची प्रतिक्रिया घेतली. त्यांचे बोलणं असं आहे की पाच वर्षा अगोदर आपण त्या ठिकाणी शासकीय पांदन नाही आहे म्हणून कोर्टात अ, केस टाकलेला होता, ते तुमची अपील होती, ते वापस कोर्टाने केलेली आहे, म्हणजे फेटाळलेली आहे, म्हणजेच कोर्टाचा निर्देश आहे म्हणून आम्ही हे कारवाई केली असे ते बोलत आहेत.
केस होता.
तर काय यावर काय बोलणार आहे आपला?
कलेक्टर ऑफिस कडून आम्हाला आदेश मिळालेला आहे अ, आणि तिथून अ, भूमी अभिलेखाने सुधारणा केलेली आहे. रेकॉर्डला आमच्या पांदन वगैरे रस्ता काही नाही आहे, त्याकरिता आम्ही रिपोर्ट आपली मागे घेतलेला आहे कोर्टातून.
आता तहसीलदार साहेब असे बोलत आहेत तर यावर पुढे तुम्ही काय करणार मग?
आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊ आता गोंदिया.
आता निश्चितच आपण तहसीलदार महोदय यांनी काय बोलले ते सुद्धा आपण बघितलेलं आहात आणि त्याच अनुषंगाने शेत जमीन मालक यांचे काय बोलणे आहे ते सुद्धा आपण बघितलेलं आहात. आता मात्र बघणे हे महत्वाचे ठरेल की यावर जिल्हा अधिकारी कार्यालय काय कारवाई करतो आणि यांची जे मागणी आहे ते पूर्ण होते काय आणि नुकसान भरपाई मिळते काय आणि कारवाई करणाऱ्यावर सुद्धा कारवाई होणार काय हे सुद्धा बघणे मात्र महत्वाचे ठरले आहे. तर अशाच बातमी करता बघत राहा Satya Ko Jano News. मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.